कर अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही बीडकर अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत
अठरा वर्षाच्या आत
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष
मदत करणार नाही.
मदत करणार नाही.
बालविवाहाने
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात.
मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात, याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह या कायदेशीर
बालविवाह या कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळवल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
बालविवाहाची माहिती मिळवल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते,
गोपनीय ठेवले जाते.
याची मला माहिती आहे व या सामाजिक कामासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य
याची मला माहिती आहे व या सामाजिक कामासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू.
बालविवाह मुक्त करू.
बीड जिल्हा सारा.
बीड जिल्हा सारा.
जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.